अशी मस्त आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही मेथीची भाजी बऱ्याच प्रकारे खाल्ली असन. सुकी भाजी खाऊन आपल्याला तेच तेच भाजी खाऊन कंटाळा येतो. आपण डाळ टाकून किंवा बिगर डाळीची सुद्धा भाजी बनवतो सुकी. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की एकदा बनवून बघा, खूप छान लागते. तुम्ही हे बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर खाऊ शकता. खूप छान लागते ही भाजी आणि करायलासुद्धा फार सोपी आहे. अगदी 4 ते 5 मिनिटातच ही भाजी बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मेथीची पातळ भाजी बनवण्यासाठी मी इथं मीडियम साईजची मेथीची एक जुडी घेतलेली होती. त्याला स्वच्छ धुवून नंतर मी निवडून घेतलं होतं. यामध्ये थोड्याशा मी कोवळ्या काड्यासुद्धा घेतलेल्या आहेत. काड्यामुळं भाजीची चव आणखीनच खूप छान लागते. आणि जेवढं जमेल तेवढं मी याला बारीक कापून घेतलेलं आहे. आता यासाठी आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. तर त्यासाठी मी इथं 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कमी तिखट आहेत. मिरच्याचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं. आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात हे बारीक करून घ्यायचं आहे, पाणी न घालताच व्यवस्थित बारीक करायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे मी वाटण करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे वाटण काढून घ्यायचं आहे. मी इथं अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याला थोडंसं भाजून घेतलेलं आहे, जास्त भाजायचं नाही आपल्याला. त्यावरची मी साल काढून घेतलेली आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला याचं एक वाटण करायचं आहे. सुरुवातीला आपल्याला न पाणी घालताच हे शेंगदाणे थोडेसे बारीक करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. साधारण मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. तर परत एकदा आपल्याला याची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे पाणी घातल्यानंतर. अशा प्रकारे पेस्ट बनवून घेतलेली आहे पाणी घालून. आता लगेचच आपल्याला भाजी बनवायला घ्यायची आहे. मी इथे एक स्टीलची कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा मोहरी. मोहरी आपल्याला व्यवस्थित फुलू द्यायची आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला चिमूटभर हिंग. त्यानंतर आपल्याला हे वाटण घालायचं आहे, हिरवी मिरची, जिरे आणि लसूण. आता व्यवस्थित आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे 1 मिनिटभर. वाटण आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा हळद. हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
आता यामध्ये घालायची आपल्याला चिरून घेतलेली भाजी. आता भाजीसुद्धा आपल्याला 2 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायची आहे. खालच्या वाटणामध्ये व्यवस्थित परतायची आपल्याला. 2 ते 3 मिनिट मी हे भाजी परतून घेतलेली आहे. जास्त परतायची गरज नाही आहे. परतल्यानंतर भाजी बरीच कमी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये घालायचं आपल्याला शेंगदाण्याची पेस्ट घालायची आहे. आपण जे पाणी घालून बारीक करून घेतले होते शेंगदाणे ते घालायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं वाटण राहिलं होतं, त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे, ते पाणी घालायचं आपल्याला. तुम्हाला भाजी कितपत पातळ करायची त्यानुसार पाणी घालू शकता. मी आणखीन थोडंसं पाणी घालणार आहे. सुरुवातीला जर पातळ भाजी दिसत असेल तर ते नंतर जशी जशी थंड होईल तशी ते घट्टसर होत जाते भाजी. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता आपल्याला हे 4 ते 5 मिनिट हे भाजी शिजवून घ्यायची आहे. माफ करा, मला सर्दी झालेली आहे त्यामुळे थोडासा आवाज बदल येत आहे. आता हे 5 ते 6 मिनिट आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. साधारण मी 5 मिनिट ही भाजी शिजवून घेतलेली आहे. अशी मस्त आपली भाजी शिजलेली आहे. भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही हे अशी सुद्धा खाऊ शकता, पण मी यावर एक तडका घालणार आहे. तडका घातल्यामुळे आणखीनच भाजी चवीला खूप छान लागते. मी इथे एक तडका पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये घालायची आपल्याला मोहरी. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. त्यानंतर इथं मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, ते घालायचे आहेत. तर लसूणसुद्धा थोडासा आपल्याला फ्राय होऊ द्यायचा आहे. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आता यामध्ये सुक्या 2 ते 3 हिरव्या लाल मिरच्या टाकायच्या आहेत. तर यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट. तर व्यवस्थित आपला तडका तयार झालेला आहे. लगेच आपल्याला बनवून घेतलेल्या भाजीमध्ये घालायचा आहे तडका. आता या भाजीमध्ये तडका घालून घ्यायचा आपल्याला.
अशी मस्त झालेली आहे आपली भाजी. नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवलेले आहे मेथीची पातळ भाजी. खायला अप्रतिम लागते. तुम्ही सुकी भाजी बऱ्याच प्रकारे बनवलेली असाल, डाळ टाकून किंवा बिगर डाळीची, तर अशा प्रकारे नक्की एकदा बनवून बघा, खूप छान लागते. तुम्ही हे भाजी पोळीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.